बाबासाहेब ज्या गावामध्ये आले तिथे आपण जाऊन वंदना केली तर किती चांगलं राहील, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे अभियान अजून चांगलं सशक्त करण्यासाठी हा उद्देश या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. लातूरपासून साधारण साठ पासष्ट किलोमीटर अंतरावर असलेले हे गाव आहे. हे गाव जरी छोटं असलं तरी देखील हे गाव विचारानं, प्रेरणेनं अतिशय मोठं गाव आहे, हे आपण कायम ध्यानात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सकलं विज्जं विदुरज्ञानं देवरूपं सुजीव
निमलचक्षु गभीरकोशं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुखेम विरतराज्यं सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि.
दिव्य प्रभरत्न
तो साधुवरो भीमराजा सकल विद्यापती ज्ञान संगती शास्त्र शासनमती बुद्धिभेदा अंतजानवरा रत्न स्वजन उद्धारा भगवंता भक्ता सर्वहार संगरी शास्त्र करी काकरी कापलारी रुही रौद्ररूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिया अगतिका मार्ग साजा राष्ट्रघटना प्रती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.